संडे ऑन सायकल मोहिमेनिमित्त जालन्यात आज सायकल रॅली काढण्यात आली. जिल्हा क्रीडा अधिकारी संजय गाढवे यांनी हिरवा झेंडा दाखवून या रॅलीला सुरुवात केली. फिट इंडिया उपक्रमाअंतर्गत आयोजित करण्यात आलेल्या या उपक्रमात सायकलप्रेमी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
सायकल ऑन संडेसाठी आम्ही विविध शाळांना, एक क्रीडा संस्थांना सर्वांना पत्र दिले होते. त्या निमित्ताने इथे बरेच लोक सायकल घेऊन आलेले होते. आणि विशेष म्हणजे भारतामध्ये जो लठ्ठपणा सुरू आहे, लठ्ठपणा आहे ज्याच्यामुळे लोकांच्या डेथ होत आहे, त्या डेथ टाळायसाठी माननीय प्रधानमंत्र्यांनी विशेष एक सायकल ऑन संडे ही योजना राबवली होती. त्यानिमित्ताने बरेच लोक सायकल स्पर्धे आपापल्या सायकल घेऊन आले होते.
फिटनेस का डोस आधा घंटा रोज या स्लोगननेच प्रभावी झालेले होते सगळे आणि मी पण त्यातलीच एक होती. आणि सायकल चालवून लहानपणी जे चालवलेले होते आणि आता चालवलेलं बघून थोडासा फरक जाणवतो, पण आजही तेवढीच मजा येते जेवढी लहानपणी येत होती. तर सायकलकडे युवकांनी तर वळायलाच हवा, पण जे पण ओव्हरवेट किंवा ओबेस झालेले आहेत त्यांनी सुद्धा सायकलकडे वळायला पाहिजे. अर्धा घंटा जरी आपण रोज देतो तरी फिटनेसमध्ये याचा बराच बराच प्रभाव पडेल मला असं वाटतं.